चिकूचे इंजेक्शन दिलंय, हातच लावू नये. हे लवकर घेतलं नव्हतं ना इंजेक्शन त्यांनी. कोळशीची भाजी आहे बघा. पावसाळ्यात आता भरपूर अशा भाज्या वगैरे भेटतात आपल्याला. ह्या कुठून आणता तुम्ही? बदलापूरवरून.
बदलापूर कोंड्याच्या.
अच्छा, हे बघा टाकळ्याची भाजी आहे. कितीला विकता ही जोडी? 30 रुपये, 20 रुपये. अच्छा, आणि ही कसली आहे? कुरडूची. काकाने खेकडे बघा किती आणले, टोपली भरलेली आहे. हा मोठा साईज आहे. मार्केटच्या एकदम एंडिंगला आलात ना, इथे तुम्हाला हे बघा खेकडे आणि कोळंबी वगैरे भेटते. या साईडला एंड आहे इथे पूर्ण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ भरपूर दिवस येत नाही आहेत, कारण जरा आजारी पडलेत घरचे, चिक्कू आणि पिऊ पण. डॉक्टरकडे चाललो आहे. भरपूर दिवस झाले आजारी आहे, डॉक्टरचा काहीच फरकच नाही पडत आहे. तर आता डॉक्टरकडे चाललो आहे, तिथून बघूया कुठे जाणं होतं आहे का. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चिकू हे बघा पूर्ण बारीक झाला एकदम. हाय कर इकडे बघ, थांब, एकदम बारीक झाला. आजार आजार, ताप आता 7 चालू आहे, ताप चढतो परत होतो कमी होतो. तर आज फायनली जायचं आहे दुसऱ्या डॉक्टरकडे. थोडा डॉक्टर चेंज करून बघूया काय फरक पडतोय का. तर आज सकाळपासून पाऊस आहे ना, येऊन जाऊन आहे. चिकू हा बघ आपल्या जोडीला आलाय, आपल्यासोबत आलाय तो. तर थांबायला सांग, ए जाऊ दे. पाऊस येऊन जाऊन आहे, वातावरण आहे पावसाचं. बघूया, काल लय जबरदस्त लागला पाऊस. वातावरण बघा इकडचं एक नंबर. डोंबिवली ईस्टचा परिसर हे बघा. इथून रिक्षा चेंज करून जायचं आपल्याला, ईस्टला जायचं आहे डॉक्टरकडे. इथेच भेटेल ऑटो.
हाय, चेहरा पूर्ण उतरलाय. इथून दुसरी रिक्षा पकडून जावं लागतं तिकडे. आम्ही वेस्टला राहतो, स्टेशनपर्यंत ती रिक्षा तिकडची आणि तिथून मग इथून दुसरी. आणि त्या डॉक्टर चांगला फरक पडतो आम्हाला तिघांना पण. आणि त्यांचं इंजेक्शन वगैरे घेतलं आहे, मग ठणठणीत एकदम बरोबर. तर जाऊया तिकडे. पावसाने थोडी विश्रांती घेतली. रोड ओले आहेत अजून, पाऊस पडून गेलाय मग अशीच. 11 वाजून गेलेत आणि आलेलो डॉक्टरकडे. आतमध्ये आहे लाईन. 10चा टायमिंग आहे, 11 वाजेपर्यंत डॉक्टर येतात. डॉक्टर आलेले आहेत, बघूया आता किती टाईम लागतोय. चिकूचं इंजेक्शन दिलंय, हातच लावून आहे. हे लवकर घेतलं नव्हतं ना इंजेक्शन त्यांनी,
5 वर्षात.
पण इंजेक्शन घेतलं लगेच फरक पडेल. ताप आहे ना, चढतो उतरतोय, त्यामुळे बोललो डायरेक्ट इंजेक्शन घेतल्याशिवाय काय परिणाम नाही. दोघांना पण इंजेक्शन दिलेलं आहे. चला आता कुठेतरी जाऊया. आता इथून रिक्षा बघायची आहे. स्टेशन डोंबिवली ईस्टला इथे ना संध्याकाळचं जाम गर्दी असते इथे. मार्केट आहे इथला, सगळं भेटतं, कपडे आणि या साईडला इकडे भाज्या आहेत, कपडे वगैरे चप्पल सगळं भेटतं. सगळं आहे. हे काय घेतलं हातात? काय आहे? माऊली कॅन्डल्स. कॅन्डल्स घ्यायचे आहेत, फिश घ्यायचे. काय घेते? कोळंबी विचार ना त्यांना की कशी आहे. मासे मार्केटला कसले कसले आलेत. मोठी आहे, कितीला आहे? 600 रुपये किलो कोळंबी. सोडलेली आहे. अरे रावस कसं आहे? कसं आहे? 450. एकशे ना? साईज बघा कसली आहे.
त्या बघ चाला त्या
इकडे या साईडने खेकडे वगैरे असतात साईडला, हे बघा. आणि ह्या गावठी भाज्या, टाकळा वगैरे आहे, आलू, हे बघा इकडे पण आहेत.
या स्टेशनच्या बाहेर इकडे आपल्याला खेकडे आता मोठे वगैरे येतील ते सगळे इकडे भेटतात. चिकू चल जाऊया. कुठे? ही कसली भाजी आहे?
कोळशी.
कसली?
कोळशी.
कोडशी. कोडशीची भाजी आहे ही बघा. पावसाळ्यात आता भरपूर अशा भाज्या वगैरे भेटतात आपल्याला. ह्या कुठून आणता तुम्ही? बदलापूरवरून?
बदलापूर कोंड्याच्या.
अच्छा, हे बघा टाकळ्याची भाजी आहे. कितीला विकताय ही जोडी? 30 रुपये, 20 रुपये. अच्छा, आणि ही कसली आहे?
कोरडू.
कुरडूची. आता ह्या सगळ्या भाज्या भेटतात आपल्याला. आणि इकडे खेकडे पण तिकडून आणतात का सगळे? आता तुम्ही एकत्र येता का सगळे? हे बघा इकडे लाईनी सगळे खेकडे वगैरे घेऊन बसले. आता मोठे वगैरे येतील ते सगळे ह्या साईडला आपल्याला भेटतात. चिकूला खेकडाच घ्यायचा आहे. <laughs> चल चला, thank you. बापरे, ही इकडे पऱ्याची खेकडी आहे. कितीला मावशी ते?
350.
350. किती? 6 आहेत ना? पाऊस बघा किती जोरात आलाय. आणि इथून आम्ही आता रिटर्न चाललोय उमेश नगरला. तर तिकडे बघूया पाणी होतंय, बघूया पाणी उडतंय साईडला बसलाय. तर तिकडे आठवडी बाजार भरतो ना, तर थोडी मच्छी स्वस्त असू शकते. हे इथलं मार्केट आहे ना, ते डेली दर दिवशीच असतं, संध्याकाळ सकाळ असतोय हा मार्केट. तर तिथे थोडी मच्छी महागच असते. तर या साईडला बघूया. आम्हाला घ्यायचं होतं कोळंबी चिकूसाठी, तुला मच्छी खायची आहे आणि त्याला पाहिजे खेकडा खेळायला. थोडा आजारी आहे तर त्या खेकड्याबरोबर खेळत आहे ना, थोडा आजार विसरून जाईल. बघूया खेकडा भेटतोय का तिकडे. इथे होते छोटे छोटे, पण तिथे नाही घेतला. आता सांभाळत सांभाळत घेऊन जायला लागला तर. तर आता तिकडे मार्केटला जाऊन बघूया. जोरातच आला पाऊस हा बघा. हा बेकार पाऊस आला.
बोललो थोडं लवकर मला बोललो लवकर चला.
आता पावसाचे दिवस चालू झालेत ना, सगळे आजार पसरले, व्हायरल फिवर चालू आहे. आता चिकूला पण ताप आहे ना, चढतो कमी होतो, कमी जास्त कमी जास्त होत होतो. तर आता इंजेक्शन घेतलं ना, आता काय थोडा फरक पडेल झाला असेल तर. डॉक्टर चांगला आहे, कारण आम्हाला लगेच फरक पडतो त्याचा, त्यामुळे आम्ही तिकडे जातो. चिकूला बघूया आता कितीचा फरक पडतोय, कारण त्याच्या स्कूलमध्ये पण खाडे होत होते. तर आता जरा डॉक्टर चेंज करून बघूया. जोरात आला पाऊस. उमेश नगरच्या मार्केटला आलोय आणि पाऊस थोडासा ठावारलाय. काळोख केला नाही तरी पण येईल, थांबून थांबून येतोय सकाळपासून. हे बघा भाज्या, सगळ्या गावठी भाज्या. हे बघा पावसाळ्यात ज्या भेटतात ना भाज्या, त्या सगळ्या आता विक्रीसाठी आलेल्या आहेत मार्केटला. हे बघा इकडून लागला मच्छीचं मार्केट.
मच्छी घ्यायला आता पावसाळ्यातून मच्छी थोडी महागच असते. ते काय पापलेट वगैरे आहेत ना? पापलेट कशी आहे? कशी? कितीला? 200ला. हलवा आहे, पापलेट आहे. पापलेट बरं आहे मग, हलवा लहान आहे जरा. बघा हलवा हाच आता तिकडे घेतला असताना एवढा महाग भेटला असता. हा हा तुकडे कसे बाई फ्राय करायला ना? अक्के ठेवते. छोटी साईज आहे हलवा, छोटे छोटे 200-200 रुपयाला आहेत. 5 आहेत, एक अजून लावून देत आहेत. आणि इकडे हे लिंब, चिकन वगैरे असेल तर लिंबू पाहिजे. लिंब आता स्वस्त होतात आता, 10-10 20-20 रुपये वाटे आहेत इकडे. हे पूर्ण मार्केट आहे फूडपर्यंत. कुठे ठेवलाय, कुठे ठेवलाय? <laughs> हा काय आहे ते? तो काय करणार असतं कागदावर सांग मला. मग तुला खेकडा नको आहे ना? पाहिजे. कोण आहे? बगळा. हा बघा बगळा बघा कुठे आलाय. भिजलाय भिजलाय पूर्ण.
पावसात
गेला गेला. तो मच्छी खायला येतो, तो मच्छी टाकतात ना. चला आता 12:30 वाजून गेलेत आणि थोडी गर्दी कमी होते या टायमिंगला. पावसामुळे पण लोक जास्त बाहेर नाही पडत मच्छी वगैरे घ्यायला. हे बघा मच्छी आहे अजून. मार्केटच्या एकदम एंडिंगला आलात ना तर तुम्हाला इकडे खेकडी भेटतात. हे बघा ह्या साईडला खेकडी असतात. आज हलवा आणि पापलेट जास्त आहे मार्केटला. आलेत खेकडी. हा हे कोणते मासे आहे? हे कोणते मासे आहे? मोदक, मोदक, बारीक बारीक आहे. इकडे सगळे खेकडे आहेत. कोळंबी कशी आहे? कोळंबी कशी आहे? हे बघा खाडीची खेकडी इकडे भेटतात सगळी. खेकडी कशी आहे मावशी? खेकडी कशी आहे? 600ला. किती आहेत काय माहिती, 7-8 आहेत. हे कितीला खेकडे आहेत?
600 500 600ला 6 आहेत, 500 आहेत.
500ला 6. बऱ्याचे खेकडे आहेत.
त्या बाहेर टाकल्या चल.
किती देवायचे? जा नको जा. हा नको जा. काकाने खेकडे बघा किती आणले, टोपली भरलेली आहे. हा मोठा साईज आहे. खुश जिवंत आहे, बांधलेला आहे, बांधलेला आहे. घरी जाऊन सोडायचा. असं हातातून घेणार मी त्याला. खुश, एकदम खुश. नक्की चावेल ना. मग इंजेक्शन लागलं ना तसंच चावतात ते जोरात. मार्केटच्या एकदम एंडिंगला आलात ना, इथे तुम्हाला हे बघा खेकडे आणि कोळंबी वगैरे भेटते. या साईडला एंड आहे, इथे पूर्ण मच्छी मार्केटचा एंड होतो इथे. हे बघा प्रॉनची साईज बघा काय.
आओ आओ जरा काढ ना मोठं का.
आणि इकडे आहेत खेकडी. इकडे तुम्हाला खेकडी सगळे, खाडीची खेकडी, खाडीची खेकडी जास्त असतात या साईडला. आणि तिथे होती ते आता पावसाळी भेटतात ना पर्याची खेकडी, गोड्या पाण्याची ती खेकडे. पावसातलं वातावरण बघा भारी असतो, एक नंबर. काळोख केला आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, त्याच्या आधी आपल्याला घरी जायला लागेल. एक नंबर इकडचा मार्केटचा व्ह्यू वाटतो. आज एवढे खेकडे बघितले ना मार्केटला, आपले गोड्या पाण्याचे, पर्याचे खेकडी सगळे होती. ह्या टायमिंगला मी मिस केले की आपले पहिल्या पावसाचे खेकडे, चढणीचे मासे सगळे मिस करायला लागले. या टायमिंगला जायलाच नाही भेटलं, ॲक्च्युली सुट्टीच नाही भेटली, त्यामुळे जायला भेटलंच नाही. तर भरपूर दिवसानंतर हा व्हिडिओ येतोय. आज मार्केटला आलोय. खेकडा फ्रीमध्ये दिला त्या मावशीने आम्हाला, एक नंबर आहे. तिथे चिकू जेव्हा आपण जातो ना तेव्हा फ्रीमध्ये खेकडा भेटतो, आहे की नाही चिकू?
मस्त होते ते.
हा चांगले लागतात ते. चला मार्केटमधून तर निघालेले घरी. आणि आमचं लवकरच आम्ही आता ह्या वर्षी गणपतीचं टी शर्ट आम्ही लॉन्च करणार आहोत. जे गेल्या वर्षी जन्म कोकणातला हे टी शर्ट आम्ही लॉन्च केलं होतं आणि चांगला प्रतिसाद मिळाला. आणि आता जे आम्ही लॉन्च करू ना ते पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा नेक्स्ट वीकमध्ये आम्ही लॉन्च करणार आहोत. तर साईडला पेज देतोय, ह्या पेजवरती जा, VRP sports हे पेज आहे, Instagram पण आहे आणि फेसबुक पेज पण आहे, फॉलो करून ठेवा. आणि काही नवीन नवीन पॅटर्न्स वगैरे असेल त्यावरती आम्ही टाकत असतोय, नक्की सपोर्ट करा.
आणि लवकरच आपली टी शर्ट येईल, तर ज्यांना कोणाला टी शर्ट पाहिजे त्यांनी ऑर्डर करा टी शर्ट.
पकड.
हा दाखव इकडे. हा. शिकलास खेकडे पकडायला?
हा.
हा, आज जरा हुशार झालाय. आणि 2 दिवस तोंडावरती जरा पण हसू नव्हतं. खेकडा आणल्यावरती अजून खुश झालाय. आणि त्यांच्या आवडीची गोष्ट काय आणली ना मग असे खुश होतात आणि आजारपण वगैरे असलं ना विसरून जातात माणसं. तसंच त्यामुळे मी आज खेकडा त्याला आणला आणि त्याला आवडतो खेकडा. खायला नाही आवडत, खेळायला आवडतो, आहे की नाही?
हा.
तर आज ह्याची लाईफ किती आहे काय माहिती. मग त्याच्या नांग्या तोडल्या ना तर तो लवकर असा खेळून मरून जातो लवकर. पण आम्ही ते नांग्या आहेत तशा बांधूनच ठेवल्या आहेत आणि व्यवस्थित चालतोय तो. म्हणजे आज 2 दिवस राहील ना चिकू, नाहीतर आजच जर का काय झालं ना त्याला, आज मी भाजून खातो.
हा.
हा, मला भाजायला दे नंतर तो.
ठीक आहे.
ठीक आहे, 2 दिवस आहे आपल्यासोबत तो आता. चला आलेलो आहे घरी आणि चिकू मस्त खेळतोय खेकड्याबरोबर. आणि बाहेर आत्ता पावसाचं वातावरण झालं आणि नशीब आम्ही लवकर आलो. भरपूर दिवसानंतर हा व्हिडिओ आला. आज 15 एक दिवस गेले असतील फार्म हाऊसच्या व्हिडिओ नंतर हा आलाय, कारण घरी आजारी वगैरे होते त्यामुळे काय मूडच होत नव्हता कुठे व्हिडिओ वगैरे बनवायचा. ठीक आहे, आज गेलो फायनली. सो मार्केटला तर जायचं होतं, मग आलो फिरून. थोडी पावसातली पण व्हिडिओ झाली इकडची. मी गावचे व्हिडिओ खूप मिस करतोय. गावी पहिल्या पावसाचे खेकडे, चढणीचे मासे, लावणी जायलाच नाही भेटलं या टायमिंगला. आणि सुट्ट्या पण नाही आहेत सुट्ट्या, कारण आपल्याला गणपतीमध्ये पण सुट्ट्या भेटल्या पाहिजेत. पकडलास?
हो.
चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. व्हिडिओ थोडी मोठी झाली असेल. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हो आणि हो, गणपतीचा टी शर्ट येतोय आपला, नक्की ऑर्डर करा. सिंगल पीस पण मिळेल. चला bye bye, bye bye, tata tata.
Bye bye. Tata.
या खेकडे पकडायला.
या खेकडे पकडायला.
<laughs>